शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
या वाक्यानंतर भरपूर गोष्टी घडल्या महाराष्ट्राच्या राजकारणात. आपण म्हणू शकतो की या वाक्यानंतर भरपूर गोष्टी झाल्या. देवेंद्र फडणवीस यांना भरपूर टीकेला समोर जावं लागलं होतं. हे जेव्हा वाक्य त्यांनी म्हटलं, दोन हजार एकोणावीसला विधानसभेमध्ये त्यांनी मी पुन्हा येईन हे वाक्य, ही कविता म्हणली होती आणि त्यानंतर भरपूर टीकेला त्यांना समोर जावं लागलं होतं. हे वाक्य तेव्हापासून फार ट्रेंडिंगमध्ये राहिलं. महाराष्ट्राच्या राजकारणात मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे वाक्य भरपूर ट्रेंडिंगमध्ये राहिलं. आता जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणावीस नंतर भरपूर गोष्टी घडल्या महाराष्ट्राच्या राजकारणात. जर आपण पाहिलं तर भरपूर गोष्टी घडल्या. सर्वप्रथम जर बोलायचं झालं तर शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे हे वेगवेगळे झाले आणि त्यानंतरच त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शरद पवार व अजित पवार हे वेगवेगळे झाले. त्यानंतर बरेचसे महत्त्वाचे मोठे मोठे नेते हे वेगळे वेगळ्या पक्षामध्ये गेले, म्हणजे पक्षांतर झालं. आता जर आपण पाहिलं या संपूर्ण गोष्टींमध्ये एक नाव नेहमी समोर येत होतं, एक नाव नेहमी समोर येत होतं, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर या गोष्टीची टीका होत होती. मी पुन्हा येईन हे वाक्य बोलल्यानंतर देवेंद्र फडणवीस व तसेच भाजपला सत्तेमध्ये येण्यासाठी भरपूर प्रतीक्षा करावी लागली. जवळपास दोन ते अडीच वर्ष त्यांना प्रतीक्षा करावी लागली. आपण जर त्यानंतर पाहिलं तर भरपूर सूत्र जुळावी लागली. महायुती निर्माण झाली, महाविकास आघाडी निर्माण झाली. जर महायुती आपण बोलायचे झाले तर त्याच्यामध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांचा पक्ष व अजित पवार यांचा पक्ष आहेत. व महाविकास आघाडीमध्ये जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष, काँग्रेस व तसेच शरद पवार यांचा पक्ष. तर अशा युत्या निर्माण झाल्या. त्यानंतर भरपूर सूत्र जुळल्यानंतर महायुती सत्तेमध्ये आली. परंतु महायुती सत्तेमध्ये आली परंतु देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाला मुकावे लागले. देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावे लागले. आणि आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीनं एकतर्फी बाजी मारली आपण असं म्हणू शकतो. एकतर्फी लढत आपल्याला दिसली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली.
झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
महायुती व महाविकास आघाडीमध्ये जोरदार टक्कर होणार अशी शक्यता दिसत होती. त्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले होते. महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये चांगले यश मिळाले होते. परंतु पुढील तीन ते साडेतीन महिन्यामध्ये महायुतीनं संपूर्ण चित्र बदलून टाकले व विधानसभा निवडणुकीमध्ये जोरदार बाजी मारली. आपण आकडेवारी जर बघायची झाली तर आकडेवारीमध्ये जर आकडेवारी सांगायची झाली तर महायुती दोनशे छत्तीस, आता त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप एकशे बत्तीस, एकनाथ शिंदे यांचा पक्ष सत्तावन्न, तर अजित पवार यांचा पक्ष एक्केचाळीस जागा निवडून आलेल्या आहे. महाविकास आघाडीमध्ये जर पाहिलं तर महाविकास आघाडी टोटल अठ्ठेचाळीस, त्यामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेस अठरा, उद्धव ठाकरे यांचा पक्ष वीस व तसेच शरद पवार यांचा पक्ष दहा, तर या प्रकारच्या जागा निवडून आलेल्या होत्या. तर भरपूर अंतर यामध्ये दिसते आपल्याला. विधानसभा निवडणुकीचा जो निकाल लागला भरपूर अंतरानं महायुती बाजी मारलेली.
लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीनं भरपूर गोष्टींमध्ये बदल केला होता, भरपूर योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी योजना आणल्या होत्या, वारकऱ्यांसाठी योजना आणल्या होत्या. लाडकी बहीण योजना ही योजना तर विधानसभा निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरली. अत्यंत जास्त प्रमाणात प्रसिद्धी जी कमावलेली आहे ती लाडकी बहीण योजनेने कमावली होती. तर भरपूर गोष्टींमध्ये गेम चेंजर ठरली ॲक्च्युली जर आपण पाहिलं तर, आणि त्यामुळेच जर आपण पाहिलं तर महायुतीने एकतर्फी लढत जिंकली. अर्थातच निवडणुकीनंतर महायुतीतून देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर आलं मुख्यमंत्रीपदासाठी. मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे भाजप, सर्वात जास्त जागा भाजपने निवडून आणलेल्या आहेत, त्यामुळे मोठ्या भावाच्या भूमिकेत होता. बातमी अशीही पसरत होती की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्रीपदी कायम राहणार, परंतु त्यानंतर महायुतीमध्ये चर्चा झाली. आपण नक्कीच असं म्हणू शकतो की थोडासा वादविवाद झाला, परंतु त्यानंतर एक नाव घोषित करण्यात आलं आणि ते नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार हे नाव घोषित करण्यात आलं आणि आता सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. भरपूर प्रमाणात भरपूर प्रमाणात आव्हानांना समोर जाऊन देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, अखेर हे वाक्य, ही कविता त्यांनी सत्यात उतरून दाखवलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या राजकारणात अजून काही बदल होतील का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.